नांदणी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत कन्या विद्या मंदिर टाकवडे प्रशालेचे उज्ज्वल यश. नांदणी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत कन्या विद्या मंदिर टाकवडे प्रशालेने उज्ज्वल यश मिळवलं. सर्व यशस्वी विद्यार्थिनींसह मुख्याध्यापक व मार्गदर्शक सर्व शिक्षकांचे अभिनंदन होत आहे.
स्पर्धेत यश मिळवलेले विद्यार्थी असे: कथाकथन प्रथम क्रमांक आरोही विश्वनाथ देवकारे, प्रश्नमंजुषा प्रथम क्रमांक आरोही राजेंद्र कुंभार, सई सचिन काळे, आरोही विश्वनाथ देवकारे. नाट्यीकरण प्रथम क्रमांक अन्विता पाटील, अनम शेख, स्वराली झुटाळ, आरोही देवकारे, सई काळे, आरोही कुंभार, जान्हवी चौगुले. समूहगीत द्वितीय क्रमांक प्रमोदिनी कानडे, श्रेया जुटाळ, सुफिया बारगीर, अनन्या पवार, आनम बेपारी, सादिया सगरी, संस्कृती बिरादार, सादिया सगरी, आनम शेख, उत्कर्षा कोनोजे, उत्कर्षा कनोजे, सृष्टी कांबळे. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे व मुख्याध्यापक संजय पाटील व मार्गदर्शक रेखा पाटील, वैशाली दुधाळे, प्रकाश खोत, दिलीप दुधाळे व सर्व शिक्षकांचे अभिनंदन होत आहे. तालुकास्तरीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.